Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल. Nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात महिलांमध्ये नमो ॲपची जागृती. केंद्र सरकारच्या सर्व योजनांची माहिती नमो ॲपद्वारे घरबसल्या मिळणार. सविता कोटा. पद्मशाली स्नेहिता संगमच्या वतीने शहरात झालेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात केंद्र शासनाच्या सर्व कल्याणकारी योजना घरोघरी पोहोचविण्यासाठी नरेंद्र मोदी नमो ॲपची माहिती देण्यात आली. भाजपच्या शहर जिल्हा सरचिटणीस तथा नमो ॲपच्या संयोजक सविता कोटा यांनी महिलांना या ॲपबद्दल मार्गदर्शन केले. गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय शाळेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी क्रीडा अधिकारी दीपाली बोडखे, इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या अध्यक्षा श्रीलता आडेप, वेलनेस क्लबच्या ज्योती भोजने, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नयना जगताप, पद्मशाली स्नेहिता संगमच्या अध्यक्षा डॉक्टर रत्ना बल्लाळ, उपाध्यक्षा रेखा वडेपेल्ली, सचिव सपना छिंदम आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सविता कोटा म्हणाल्या की नमो ॲपच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती मिळणार आहे. तर सर्वसामान्य नागरिक या ॲपच्या माध्यमातून थेट पंतप्रधानांशी जोडले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या सर्व योजना घरबसल्या सर्वांना माहिती होणार असून महिलांनी याबाबत माहिती घेऊन आपल्या कुटुंबासाठी त्याचा लाभ घेण्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर सर्वसामान्य नागरिक या ॲपच्या माध्यमातून थेट पंतप्रधानांशी जोडले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या सर्व योजना घरबसल्या सर्वांना माहिती होणार असून महिलांनी याबाबत माहिती घेऊन आपल्या कुटुंबासाठी त्याचा लाभ घेण्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर हा ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून कसा वापरावा यावर सविस्तर माहिती देण्यात आली.
म्हणजे तुम्हाला माहिती देण्याचं कारण कारण ह्या ॲपमध्ये जे आहे हे सामान्य जनतापर्यंत पोहोचलं पाहिजे हे आमच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं का? कारण नमो ॲप हे असं आहे की याच्यामध्ये मोदीजींनी जे जे कामं केले हे त्याच्यात लेखाजोखा याच्यामध्ये, तसंच त्याच्यामध्ये आपले जे सर्व योजना आहे जे सामान्य जनतापर्यंत पोहोचले पाहिजे, पण ते पोहोचत नाही. जर एखाद्या व्यक्तीला ती योजना माहिती आहे पण त्या योजनेबदला काही लागतं हेही माहीत नसतं, ते कुठं केलं पाहिजे हे माहीत नसतं. ते हे नमो ॲप सर्वांनी डाउनलोड करून त्याच्यामध्ये नमो ॲप सर्वांनी डाउनलोड करून त्याच्यामध्ये असे अनेक गोष्टी आहे की आपल्याला कोणाकडे न जाता आपण नमो ॲपमधनं ती सगळी माहिती घेऊन आपण आपले कामं, आपले योजना आपण पण घेऊ शकतो आणि अनेक लोकांना ही योजनाची माहिती आपण सविस्तर देऊ शकतो. म्हणून मी सांगते की नमो ॲप हे लवकरात लवकर डाउनलोड करून तुम्ही याचा लाभ घ्या आणि सामान्य जनतांना पण याचा लाभ मिळाला पाहिजे अशी माझी विनंती आहे. बस एवढंच बोलून मी थांबते.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.